ईश्वर भेटीचा आनंद आपण सर्वजण अनुभवत आहोत. या भेटीच्या विधानामध्ये जड प्रसाद आणि चेतन प्रसाद दोन्ही प्रसादाचं वंदन आपल्याला बाबांच्या प्रसन्न मनोधर्माने करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभलं. त्याबद्दल बाबांच्या धर्मधर्मीयाला अनुलक्ष करीत त्यांच्या जवळील असलेल्या वंदनाच्या परंपरेला आठवीत आपण सर्वजण बाबांना आणि कुलवंदनाला दंडवत प्रणाम करूयात. खरं म्हणजे हा अदृष्टाने आपल्याला दैवदत्त हा योग उपलब्ध करून दिला. खरं म्हणजे मला ती माहिती ज्या क्षणी कळाली त्याच्या दुसऱ्या मिनिटालाच मी बाबांना फोन केला, तो योगाने लागला. आणि काय असतं, काही काही अदृष्ट संकेत असतात. शास्त्रे प्रसादे अदृष्टे कीजेती परमप्रीती. प्रीती, परमप्रीती, अच्युत प्रीती, अनेक प्रकारच्या प्रीती आहेत. त्यामधल्या परमप्रीतीचा आनंद आम्हाला अनुभवता कधी येतो? पाहे भेटे तर पडिला देखील. तो आनंद आम्ही बाबांच्या भेटीसह वंदनाच्या भेटीने अनुभवलेला आहे. बाबांच्या या परमप्रीतीचा अनुबंध आपण सर्वजण दोन पिढ्यांमध्ये अनुभवतो आहोत. कैवल्यवासी बाबा आणि सरळ बाबा या परिवाराशी ज्या परमप्रीतीने धागा जोडून होते तीच परमप्रीती. मला असं आठवतं की सरळ बाबा पहिल्यांदा इथे आले आणि स्वयंपाकघरामध्ये चूल मांडायची होती, तर स्वयंपाकघरच नव्हतं. बाबा म्हणाले स्वयंपाकघर, म्हटलं बाबा स्वयंपाकघरच नाही अजून, म्हणजे फक्त तो हॉल होता आणि स्वयंपाक असा बाहेर कुठेतरी केला जायचा. तर म्हणाले स्वयंपाकघर कुठे आहे? आता म्हटलं अजून कसलंच काही नाही. तर म्हणाले तू हे कर, मी तुझ्या त्या कार्याला ये. अर्थात योगाने मी त्यानंतर 2-4 वेळा कॉन्टॅक्टही केला, पण बाबांच्या प्रकृतीमुळे बाबांना उपस्थित होता आलं नाही ज्यावेळेस ते स्वयंपाकघर बांधलं गेलं. आणि बाबांनी प्रगनस्थ बाबांनी जो आत्मीयतेचा परमप्रीतीचा धागा घातला तो तो पदोपदी आपल्या सर्वांनी अनुभवलेला आहे. तोच धागा या परंपरेमध्ये बाबांनी आपतृत्वाने तो दाखवला. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टींचा आनंद तेव्हाच असतो जेव्हा एखाद्या गोष्टींमध्ये सहजतेने तो आनंद अनुभवायला येतो. तो सहज भेटीचा आनंद, पाहे भेटे तरी ईश्वर भेटल्याचा आनंद आम्ही अनुभवला. तर आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनं आपण बाबांचं म्हणजे पूजन करूयात, त्यांच्या धर्मधर्मीयाला अनुलक्ष करून त्यांच्या परमप्रीतीचा धागा आपण अनुभवूयात. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने बाबांना विनंती करतो की बाबांनी आम्हाला अवसर द्यावा. आणि
पूजन आता झालं का घेऊन गेला सगळं?
नाही नाही, ते काय पूजन तुमचंच आहे सगळं.
नाही, असं नाही, आता जेवायच्या वेळेला जेवू आता भोजन.
आणि भोजन तर करू, पण म्हणजे पूजन करू.
नाही बाबा, आता आज आम्ही जाधववाडी या ठिकाणी परमपूजनीय प्रातस्मरणीय जाधववाडी येथील मोठे बाबाजी यांच्या ठायाला आमच्या असलेल्या क्रियेच्या निमित्ताने आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी जात असताना क्रिया हा आमचा हेतू होता. सोबत बाबांनी मागे आले लढाईच्याला त्यावेळेला सांगितलं होतं की सरळ बाबांच्या वेळेलाच आम्हाला काष्टपेटीचे नमस्कार करायचे होते, पण समजा बाबांचा योग समजा बाबा निघून गेले, ते राहूनच गेलं नमस्कार करायचं. आणि परत मग आता बाबांच्या काळातही ते आले, बाबा सरल्यानंतर परत आला, ते तेव्हाही उल्लेख केला त्यांनी बाबांनी. आणि मग मी तेव्हाच त्यांना म्हणलं, बाबा आता जेव्हा कधी योग येईल तेव्हा आपण करू. मग आता परत झाले आणि मग लोणखेड्याच्या भेटीमध्ये मग बाबांना म्हटलं की आता आम्हाला क्रिया करायला यायचं आहे, तर त्यावेळेला समजा ते वंदनही घेऊन येऊ. आणि पहिल्यांदाच समजा हे काष्टदेवपूजा वंदन आम्ही बाहेर आणलं. आता त्या अनुषंगाने समजा साताऱ्याला मागे मी गेलो नव्हतो म्हणून ती तारीख घेतली आणि मी तसंच जाधववाडीवरून तिकडंच पुण्यामार्गे सातारा जाणार होतो. आमचे महंत गोपाळदास बाबा म्हणजे नाना यांनी आग्रह घेतला, आमच्या फलटणला तुम्ही कधी येसाल? मी म्हटलं आता फलटणचं परत पाहू एखादा योग, पण ते म्हणजे नाही, मागच्या वेळेला वंदन आणलं तुम्ही सावळ्याहून तसंच गेले, आता यावेळेला तरी या.
आणि मग ठीक आहे म्हटलं, म्हणून मी होकार दिला. आणि असं आहे की आता अदृष्ट परंपरा आपली आहे, आपण आग्रह काय कोणी घेता येतं ते अदृष्टपरच आहे, आणि म्हणून मी होकार दिला. त्या निमित्ताने सगळ्या साधुवंताच्या भेटी होतील आणि सहजपणे सगळ्यांना आपल्यासोबत आहेच तर आपण ते घडू असा त्यामध्ये हेतू. आणि मग आपला फोन आला की बा असं तिकडं आले आहे तर आमच्याकडे या. पण मग आता तिथं 3 दिवसाचं आपलं एक दिवसाचं नियोजन होऊन गेलं होतं, कोणाकडे व्याळी, कोणाकडे पिढारण, कोणाकडे उदक, असं झालेलं नियोजन. मग एक नियोजन कॅन्सल करावं लागलं एका जणाकडची व्याळी, म्हणजे आता आमचे गोकुलदास बुवा लांडगे त्यांच्याकडे एक वेळ दिलेली होती, मग आता एक वेळ कॅन्सल झाली. मग म्हटलं आता बाबांकडे जावं लागेल आणि मग आजची व्याळी आपल्याकडे करून देवपूजा वंदन करावं आणि मग पुढे जावं, या हेतून आम्ही इथपर्यंत आलो. आम्हाला आपल्या सर्व मार्गमंडळीच्या भेटीचा आनंद आहे आणि अदृष्ट परंपरेनं चालत आलेलं हे वंदन आहे आणि याचा असलेला एक साधनासाठी उपयोग आहे, साधवंतासाठी उपयोग आहे. आणि अवंचकपणे आपण समजा ती क्रिया धर्मरूप आहे, देत्या घेत्या उभयाला लाभ आहे. आणि म्हणून आम्ही काय नमस करू शकू, परमेश्वराचीच प्रसन्नता त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपल्या या असलेल्या परंपरेचे वंदन आहे. आपल्या पूर्वजांनी जीवापाड जतन करून बारीक सारीक वस्तू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आबा बसलेले काष्ट आहेत, लोह आहेत, काही पेट्या आहेत त्याच्यामध्ये, तर ते परंपरागत आज 33 आचार्यापर्यंत आलेले हे वंदन आहे. हां, तर अशा प्रकारे अवंचकपणे ते सगळी जे होतं काष्ट देवपूजा, आमची काही अजून देवपूजा आहे घरी, पण काष्टाची विशेष करून जी देवपूजा होती आणि काही पिढीचे त्याच्यामध्ये 5 वस्त्रप्रसादाचे जोड आहेत, बाकी काही व्यक्तिगत जोड आहेत बाबांचे, अनुलेपनाचे जोड आहेत
आणि आता एक ते आता आपण यावेळेस पिढीचं टाकलंय तो
टाकलेला आहे, हां, तोही एक जोड आहे त्याच्यामध्ये. आणि अनुलेपनाच्या 8 वळ्या आहेत परंपरेच्या त्रिमूर्तीचं अनुलेपन, तर त्या 2 वळ्याचे आम्ही वस्त्र प्रसाद तयार केलेले अनुलेपन.
9 होत्या काय?
तर 8 वळ्या आता किती आहेत जोड, किती होत्या?
9 होत्या. 6, 5, 5, 6, 7.
नाही, 6-7 असतील. हां, तर साक्षात जसं आपण श्रीमूर्तीला लावलेला अनुलेपन चंदनाचा जो लेप असतो श्रीमूर्तीचा, जेव्हा ती वळी आम्ही फोडली, फोडल्यानंतर ते पाण्यामधून समजा त्याचा गाळ तयार झाला, ती वडी टाकली पाण्यात दीपकराज मामाच्या विचार आणि आमचे श्री गुरुजी असताना, मग ते सुकलं, ते त्याचं कर्दम तयार झाला, सुकलं ते, एवढा घमघमीत त्याचा वास येत होता. साक्षात श्रीमूर्तीच्या अंगाचं लेप अनुलेपन ते आहे, म्हणजे परंपरागत आलेलं आहे म्हणून त्याला अभाव आहे तसा.
आणि म्हणून ते अनुलेपनाच्या वळ्या आहेत. बाकीचे दोन वळ्याचे आम्ही प्रसाद केलेले आहेत, तेही नमस्कारण्यासाठी आपण केलेले आहेत. तर अशा प्रकारे ही एक परंपरा आणि धरोहर आहे आणि हे आपल्या आज्ञेनुसार आपल्याला आम्ही इथपर्यंत आलो. आणि अशा प्रकारे एक प्रेम आहे. हे प्रेम जसं जड वस्तूमधून आपल्याला प्रगट होतं तसं चेतनाचं परस्पराचं प्रेम असतं. आणि ते प्रेम म्हणजेच काही मी फार मोठं काही कार्य केलं असं नाही, माझंच कर्तव्य आहे असं समजून मी इथपर्यंत आलो. आपण सर्वांनी ते वंदन नमस्कार केलं आणि आम्हालाही सर्व मार्गमंडळींच्या भेटीतून आनंद मिळाला. आम्ही सर्व आलेला परिवार, आमच्या आश्रमातले सर्व महंत आणि आपल्या येथील सर्व साधुवंत या परस्पराच्या भेटीमधून अशाच प्रकारच्या दृष्ट कार्य सातत्याने पुढे चालत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि अदृष्ट परंपरा ही आपली साधनदात्यांना सन्मुख करून आज जो काही आपला परस्पराचा भेटीचा विनयाचा सोहळा आहे तो साधनदात्याने अनुभवून आम्हाला समजा साधनदात्यापर्यंत पोहोचो, हा हेच त्यामधून अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री
योगेश दादा.
उजळा जो जडची.